हॅलो नमस्कार, कशा आहात गोडताईंनो? होप मस्तच असताल. मी पण छान आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Single mother जिवनशैली. तर चला आता तुम्ही म्हणत असताल इथं पसारा कशाचा, एवढं काम कशाचं पडलं आहे. तर हे काम आहे बहिणीचं आलेलं आहे पसारा बाहेर गावून. जसं की तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की मी कुठं आलेले आहे. जर कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर प्लीज जाऊन तो व्हिडिओसुद्धा चेक करू शकता. त्यानंतर इथं तिचा पसारा आलेला आहे. सगळं तिकडचं जे आमच्या गावी जे सामान होतं ते सगळं इथं शिफ्ट केलं तिने. तर संध्याकाळची वेळ आहे, इथं पटपट असा पसारा लावणं चालू आहे. जे सामान सध्या लागणार नव्हतं आणि ज्याची काही एक गरज नव्हती तर ते सामान आम्ही इथं पहिले तर पलंगात टाकून दिलं आणि जे सामान आम्हाला वरती लागणार होतं बाकी ते सामान ठेवलं. जसं की बऱ्याचशा असं छोट्या मोठ्या मोठ्या छोट्या वस्तू होत्या तिच्याकडं, तर त्या त्या वस्तू आम्ही पलंगामध्ये टाकून दिल्या. काही फर्निचर जे आहे इथं बनवलेलं ऑलरेडी तिथं काही ठेवून द्यायला. आता हे जे डबे आहेत ते डबे ठेवायचे. तर इथं एवढा असा पसारा आहे, काही एक सुधरत नव्हतं. खूप जास्त परेशानी आणि खूप जास्त अशी धावपळ झालेली आहे. तिकडं तिच्या चार रूम होत्या, चार रूमचा पसारा इथं तीन रूममध्ये ठेवणं म्हणजे खूप अवघड जात होतं. आणि इथलचे घरं आणि आपल्या गावाकडच्या घरांमध्ये खूप जास्त फरक आहे. तर आता इथं जे जे लागत नाही ते तर गोण्या ठेवल्या आहेत, पण त्या बाकीच्या गोण्या पहिलेच कुणालने किचनमध्ये ठेवून दिल्या. ही सिस्टीम छान आहे. इथं बरंचसं असं सामान बसन असं यांनी इथं स्टोरेज बनवलेलं आहे. पण आम्ही थोडंफार सामान त्यात टाकलं, पण जास्त दोन रूममध्ये, हॉलमध्ये एक आहे आणि बेडरूममध्ये इथं स्टोरेज असं एक बनवलेलं त्यांनी. तर आता इथं गिझर लागणार नव्हतं. इथं गिझर जे आहे ते ऑलरेडी इथं फिट आहे आणि तेवढं पुरून पण जातं. तर हे गिझर इथं ठेवून दिलं, कारण की ते आरामशीर व्यवस्थित राहील, फुटणार तुटणार नाही. कारण की वस्तू नंतरसुद्धा लागणार आहेत तिला. आता व्यवस्थित ठेवल्या तर त्या पुढं चालूनसुद्धा कामं येतील. अशा दशा जर ठेवून दिल्या तर त्या वस्तू फुटतील तुटतील, त्यानंतर खराब होतो, खराब जर झाल्या तर नंतर कामात येणार नाही. त्यानंतर आता आली किचनची बारी. भांड्यांचा पण इतका पसारा झाला आणि ह्या ट्रॉलींचा हिशोब तर माझ्या बिलकुल बजेटच्या बाहेर बसतो बघा. एक तर सवय नाही या ट्रॉलींची आणि त्यातल्यात भांडे इतके पद्धतशीर आणि इतके व्यवस्थित लावावं लागते. लहान मोठे तर अजिबात, म्हणजे लहान आहे तर लहानच बसन, छोटे तर छोटेच बसन. आपलं जे स्टीलचं रॅक आहे त्याच्यामध्ये आडमधडम कसेसुद्धा भांडे बसतात. तर इथं मी काय केलं, पहिले तर ना सगळं आवरून घेतलं, तर खराटावरती टाकला आणि त्यानंतर पुढच्या रूममधलं सामान तुम्ही बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने इथं तिचा मेकअप आरसा, इथं विशालची माझी थोडीशी मस्ती चालू होती. त्यानंतर चहा घेतला, थोडासा थकवा कमी होईल म्हणलं, कारण की भरपूर असं काम आवरलं होतं. किचनवर बसून गेले, घरात तर खाली बसायला अजिबातच जागा नव्हती. त्यानंतर तिने माझ्याकडे ही पिशवी दिली. आता या पिशवीमध्ये तिच्या होते सगळे केस सरळ करायचे किंवा केस करले करायचे किंवा केस सुकवायचे, अशा बऱ्याचशा पद्धतीच्या तिच्याकडे मशनी होत्या, तर त्या मी इथं लावते. तर आता सर्दी पण झाली बघा, मुंबईमध्ये घडीत गरमी होती, घडीत सर्दी होती, त्यांचं वातावरण तर ना अजिबातच कळत नाही. तर इथं कुणाला थोडंसं पार्सल आणायला गेला होता, त्याला फोनपे करते ते बहिणीच्या फोनवरून, तर त्याला मी बोलत होते. ही तिच्या ज्या मशनी आहेत सगळ्या ऑनलाईन मागवलेल्या आणि तिला हे लागते आणि ती वापरतेसुद्धा. त्यानंतर आता हे व्यवस्थित ठेवून द्यावं म्हटलं, कारण की बाबा भलत्या महाग आहे आणि बजेटच्या बाहेर आहे आपलं, तर मी तर कधी एवढं महागात सामान घेतही नाही आणि आणतही नाही. आता तिचं एक फायनान्शियली कंडिशन चांगली आहे, तिचं एक सर्व व्यवस्थित आहे म्हणून ती घेत राहते. पैसे असतात घ्यायला पण काही वाटत नाही, पण नको वाटतं शिल्लकचा खर्च करायला.
तर इथं स्वयंपाक बनवायला घेतला. तर तिने आणली होती येतानीच गावाकडनं बराचसा असा भाजीपाला. इथं मी तिच्या भाजीला छानपैकी फोडणी दिली. गप्पाच्या नादात थोडीशी फोडणी पण जळत होती, पटकन ध्यान दिलं त्या फोडणीकडं. मीठ वगैरे टाकून घेतलं. शेवटीच मीठ टाकते मी, पण यावेळेस ना जरा भूक जास्त लागली आणि काही सुधरत नाही तर पटकन मीठ टाकून दिलं. आज बनवायच्या होत्या मेथीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर इथं बघू शकता तुम्ही भाकरी टाकली आणि मस्तपैकी भाकर पण फुगलेली आहे. तर इथं जेवण तयार आहे. मेथीची भाजी, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, भात पण होता दुपारचा, तो पण गरम केला. तिने सगळं किचन आवरलं. तर अशा पद्धतीने माझं संध्याकाळचं जेवण होतं. होप तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल आणि तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करताल. Good night. Shri Swami Samarth. Bye.